नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान आणि परिसर या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या 10 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता. पाहूयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झालं असल्यामुळे थंडी गायब झाली तर उन्हाचा चटका वाढला असून उकाड्यामुळे घामाच्या धारा वाहू लागलेल्या आहेत. तर मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता असून विदर्भ, मध्य महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे पूर्व विदर्भात चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम असून तेलंगणापासून ते कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाले असल्यामुळे राज्यात ढगाळ हवामान पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. तसेच प्रामुख्याने मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज असून विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.